महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतदानादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्याला कैलास फड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मारहाण केली होती. त्या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत होता. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करत कारवाईची मागणी केली होती. अखेर या प्रकरणी कैलास फड यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कैलास फड हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटाचा कार्यकर्ता असून मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय सुद्धा मानला जातो. मतदानाच्या दिवशी कैलास फड याने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार राजसाहेब देशमुख यांच्यासोबत असलेल्या माधव जाधव यांना मारहाण केली होती. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाला होता. मात्र त्याच्या विरोधामध्ये त्वरित कोणतीही कारवाई झालेली नव्हती. अखेर 82 दिवसानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या कारवाईनंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत मोठी मागणी केली आहे. अखेर 82 दिवसानंतर गुन्हा दाखल, कैलास फड आणि त्यांच्या मुलावर अखेर गुन्हा दाखल. विधानसभा निवडणुकीमध्ये परळी येथे मोठ्या प्रमाणावर गौडबंगाल झालं हे आता स्पष्ट झालंय. इलेक्शन कमिशनकडे असे 20 ते 25 तक्रारीचे व्हिडिओ आहेत, त्यातील प्रत्येक व्हिडिओवर कारवाई करा. परळीतील निवडणूक पुन्हा शिस्तीमध्ये घ्या. किती मतदान झालं होतं ते कळेल. SP Navneet Kawat यांचा आभार, अशी पोस्ट अंजली दमानिया यांनी शेअर केलेली आहे. या प्रकरणी आधी सुद्धा कैलास फड याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. दिवाळीच्या काळामध्ये परळीच्या बँक कॉलनीमध्ये वाहन पूजा करत असताना एका तरुणाने हवेत गोळीबार केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर परळी शहर पोलिसांनी कैलास फड याला अटक केली होती. या प्रकरणी पोलीस अंमलदार विष्णू फड यांनी तक्रार दाखल केली होती. बीड जिल्ह्यामध्ये परवानाधारक शस्त्र परवान्यांपैकी आतापर्यंत 310 जणांचे शस्त्र परवाने रद्द करण्यात आलेले आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 1281 इतके शस्त्र परवाने आहेत. मात्र ज्या व्यक्तीवरती यापूर्वीच गुन्हे दाखल झालेले आहेत त्या व्यक्तींकडील पिस्तूल परवाना रद्द करण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाने घेतला होता आणि त्याची कारवाई मागच्या एका महिन्यापासून सुरू होती. आतापर्यंत जिल्ह्यातील एकूण परवानाधारक पिस्तूलचा वापर करणाऱ्या व्यक्तींच्या 25% परवाने रद्द झालेले आहेत.